ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विचार आहे, तोच महत्कार्य करू शकतो. तोच महत्कार्य करू शकतो. कोण करू शकतो? बघा स्वामीजी काय म्हणतात. लक्षात ठेवा की जो सहजासहजी वाहवत नाही, जो शांत प्रकृतीचा असतो, सर्व बाजूंनी सारासार विचार करून कार्य करण्याचा ज्याचा स्वभाव असतो, ज्याचे ज्ञानतंतू सहजासहजी उत्तेजित होत नसतात आणि जो निरतिशय प्रेम आणि सहानुभूती संपन्न असतो, फक्त तोच मनुष्य या जगात महत्कार्य करून तद्द्वारा स्वतःचेही कल्याण साधू शकतो. म्हणजे इथे स्वामीजींनी स्पष्ट सांगितलं आहे की या जगामध्ये जे महत्कार्य करतात ते कशा प्रकारचे असतात आणि आपल्याला महत्कार्य करायचं असेल तर कोणते गुण आपण स्वतःमध्ये विकसित केले पाहिजे. तर पहिलं स्वामीजी काय म्हणतात की लक्षात ठेवा की जो सहजासहजी वाहवत नाही. पहिली गोष्ट म्हणजे जीवनामध्ये सुखदुःख येतात किंवा जेव्हा खूप सुख येतात तेव्हा सहजासहजी वाहवत नाही. बरेचदा आपल्या जीवनामध्ये काय होतं, कोणतीही गोष्ट मिळाली की आपल्याला एवढा आनंद होतो की आपण वाहवत जातो. म्हणजे प्रमोशन असो किंवा नोकरी असो, जेव्हा आपल्याला चांगल्या गोष्टी मिळतात तेव्हा त्यासुद्धा हजम करण्याची आपल्यामध्ये शक्ती नसते. आता बघा, महापुरुषांचे जीवन बघा, भगवान रामचंद्र आणि लक्ष्मण. जेव्हा रावणाचा वध झाला, लंका जिंकली. आता लंका जिंकल्यामुळे लक्ष्मणजींना खूप आनंद झाला की आता आपण हे सुवर्णमयी लंका जिंकलेली आहे. तेव्हा लक्ष्मण म्हणतो की आपण आता इथे राज्य केलं पाहिजे, कारण ही लंका सुवर्णमयी आहे आणि खूप श्रीमंत आहे.
पण एवढा जय मिळूनसुद्धा भगवान रामचंद्र वाहवत गेले नाही. ते म्हणाले नाही की सोन्याची लंका आहे, आपण इथेच राहून जाऊ. ते म्हणाले की नाही, जननी जन्मभूमीच स्वर्गादपि गरीयसी, आपली जन्मभूमीच आपल्याला श्रेष्ठ आहे. ही जरी स्वर्णमय लंका असेल तरी आपल्याला काही लंकेशी घेणं देणं नाही. भगवान कृष्णांनी कितीतरी राज्य जिंकली, पण त्यांनी कोणतंही राज्य स्वतः स्वीकारलं नाही. त्यांनी आपल्या मामाचा कंसाचा वध केला आणि त्याच्या मुलाला राज्य दिलं. जरासंघाचा वध केला, त्याच्या मुलाला राज्य दिलं. म्हणजे एवढी राज्य जिंकली पण त्यांना खूप आनंद झाला नाही, म्हणजे ते वाहवत गेले नाही. तेव्हा जीवनामध्ये कितीही चांगल्या गोष्टी आल्या तरी आपण वाहवत जाता कामा नये. स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये असताना त्यांना एवढी प्रसिद्धी मिळाली की सगळं जग त्यांचा जय जयकार करू लागले. म्हणजे सर्वात श्रेष्ठ वक्ता म्हणून स्वामी विवेकानंद ओळखलं गेलं आणि तरीसुद्धा ते वाहवत गेले नाही. तरीसुद्धा त्यांचे पाय जमिनीवरच राहिले, त्यांना अहंकार मुळीच झाला नाही. म्हणजे एवढी प्रसिद्धी मिळाली, सगळं काही मिळालं, पण ते वाहवत गेले नाही. म्हणजे जीवनामध्ये महान कार्य करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डायजेस्ट करता आल्या पाहिजे. कोणती गोष्ट मिळाली म्हणजे सहज वाहवत जायचं नाही, खूप आनंद मानून घ्यायचा नाही, आपली छाती खूप फुगवायची नाही. हा आहे पहिला गुण. नंतर जो शांत प्रकृतीचा असतो, जो शांत प्रकृतीचा असतो म्हणजे ज्याचं मन शांत असतं. आता ज्याचं मन अशांत असतो तो कार्य करतो, पण कार्य कमी करतो आणि दिखावा जास्त करतो, कारण त्याच्यामध्ये रजोगुण असतो. तो रजोगुणामुळे कार्य करतो, पण जे काही कार्य करतो त्याचा दिखावा खूप करतो की मी खूप कार्य करतो. काही लोक कार्य करतात पण वाजागाजा न करता शांतपणे कार्य करत राहतात. ते कामाचा वाजावाजा करत नाही, त्यांना त्या कामाची प्रसिद्धी नको असते. तेव्हा हा फरक आहे. म्हणजे इथे शांत स्वभाव. आता बघा, जेव्हा राजा युधिष्ठिर हे राजा होणार आहे, त्यांचा समारंभ आहे, त्या समारंभासाठी सगळे राजे आले, पांडव आलेले आहे, सगळे आलेले आहे. आणि तिथे पांडवांनी भगवान कृष्णाला प्रमुख पाहुणे, चीफ गेस्ट म्हणून बोलावलं.
कारण सगळ्यांना भगवान कृष्णाचा महिमा माहिती होता. आणि जेव्हा शिशुपाल त्या सभेमध्ये आला, त्यांनी एकदम शिवीगाळ करायला सुरुवात केली. हे बघा, अरे ह्या गुराख्याचा मुलगा, याला इथे प्रमुख पाहुणे बनवलं, याच्या पायाची पूजा करणार, एवढे बसलेले आहे इथे पितामह भीष्म आहे, द्रोणाचार्य आहे, कृपाचार्य आहे, हे सगळे मोठमोठे बसलेले आहे आणि त्यांना डालून ह्या गुराख्याच्या मुलाला तुम्ही इथे प्रमुख पाहुणे केलं. त्या शिशुपालाला खूप राग आला की याला कसं काय तुम्ही प्रमुख पाहुणे केलं. तेव्हा बलराम तिथे बसलेला होता, त्याला ते सहन झालं नाही. कारण आपल्याला माहिती आहे बलरामांचा स्वभाव कसा आहे. ते आपली तलवार काढून उठले की आता शिशुपालाचा वध करायचा. तेव्हा भगवान कृष्ण मात्र शांत होते. म्हणजे दाऊ, तू शांत राहा, तू खाली बैस, तू एवढा विचलित होऊ नको. ते आज त्याचा दिवस आहे, त्याला शिव्या देऊ दे किती द्यायचे आहे ते. म्हणजे बघा इथे बलराम आणि भगवान कृष्ण, तो भगवान कृष्णाला शिव्या देत आहे, तिथे सगळे विचलित झालेले आहे, पितामह भीष्म सगळे, पण भगवान कृष्ण मात्र शांत आहे, ते बिलकुल विचलित झाले नाही. म्हणजे अशा प्रकारे स्वभाव पाहिजे की अपमान होत आहे, शिव्या देत आहे, तरी मात्र ते सगळं सहन करत आहे आणि शांतपणे बसलेले आहे. इतरांना म्हणतात तुम्ही पण शांत राहा, तुम्ही जास्त आवाज करू नका, त्याला किती शिव्या द्यायच्या आहे देऊ द्या, तो मला देतो आहे शिव्या, तुम्हाला काय आहे. म्हणजे बघा अशा प्रकारे मनाची शांतता पाहिजे, तेव्हाच तर एवढं महान कार्य करू शकले भगवान कृष्ण, युद्धामध्ये जय मिळवून देऊ शकले. म्हणजे जे लोक महान होतात त्यांचं मन शांत असतं, मग युद्ध असो की जंगल असो, दोन्ही ठिकाणी त्यांचं मन शांतच असतं, नेहमीच त्यांचं मन शांत असतं. बाजारामध्ये पण त्यांचं मन शांत असतं, गुहेमध्ये पण त्यांचं मन शांत असतं. ही झाली दुसरी क्वालिटी. सर्व बाजूंनी सारासार विचार करून कार्य करण्याचा ज्याचा स्वभाव असतो, जे सर्व बाजूनी सारासार विचार करायचा आणि मग कार्य करायचं. आता बरेच लोक स्वतःच्या सामर्थ्याचा विचार करत नाही, त्यांना मोठं व्हायचं असते, त्यांना काहीतरी करून दाखवायचं असते, पण आपण करू शकू का हा ते कधी विचारच करत नाही. म्हणजे कोणतेही कार्य करण्यापूर्वी सारासार विचार केला पाहिजे की आपण हे कार्य करायचं ठरवलेलं आहे, हे भावनाप्रधान होऊन तर आपण करत नाही, भावनेच्या आहारी जाऊन तर करत नाही.
हा विचार न करता ते कार्य करतात. आता अर्जुनाचा मुलाचा अभिमन्यूचा वध झालेला आहे आणि तो वध केलेला आहे जयद्रथाने. आता जसं अर्जुनाला कळलं की अभिमन्यूला जयद्रथाने मारलं, तो भावनेच्या आहारी गेला, त्याला शोक झाला आणि त्याने सारासार विचार न करता प्रतिज्ञा घेतली की सूर्यास्तापूर्वी मी जयद्रथाचा वध करणार. आता सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध करणं बिलकुल शक्य नव्हतं, कारण तो सर्व बाजूंनी कौरवाच्या सैन्याने घेरलेला होता, त्याच्यापर्यंत पोहोचणं शक्यच नव्हतं. पण अर्जुनाने हा सारासार विचार केला नाही की आपण त्याला मारू शकणार नाही, मग आपण अशी प्रतिज्ञा करून कशाला बसायचं. तेव्हा भगवान कृष्ण त्याच्यावर रागावले. अरे म्हणे अर्जुना, तू हे काय केलं? तुला शक्य आहे का? तू त्याला मारू शकतो का? तू मारू शकत नाही, मग तू अशी प्रतिज्ञा कशाला केली? तेव्हा शेवटी भगवान कृष्णाला मदतीला यावं लागलं. त्यांनी आपल्या चक्राद्वारे सूर्याला पूर्ण झाकून टाकलं, अंधार केला आणि त्यामुळे मग त्यांना वाटलं की आता रात्र झाली, संध्याकाळ झाली, सूर्यास्त झाला. आणि पुन्हा भगवंताने आपलं चक्र बाजूला केलं, सुदर्शन चक्र, पुन्हा सूर्य तळपू लागला आणि तेव्हा कुठे अर्जुनाने जयद्रथाचा वध केला. म्हणजे सारासार विचार न करता भावनेच्या आहारी जाऊन जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा आपली फसगत होते, आपल्याला दुःख भोगावे लागतात, त्या कार्यामध्ये यश येऊ शकत नाही. म्हणून कोणतंही कार्य करण्यापूर्वी भावनेच्या आहारी जाऊन करू नका. सारासार विचार करा, विवेक वापरा की आपण हे जे करतो आहे ते योग्य आहे का, आपण केल्यानंतर आपल्याला पश्चाताप तर होणार नाही ना, किंवा लोकांचं अकल्याण तर होणार नाही ना. हा सगळा विचार करून मग कोणतंही कार्य हाती घ्या, मग तुमच्यातून महान कार्य होईल. भावनेच्या आहारी जाऊन तुम्ही कधीही महान कार्य करू शकत नाही, कारण मनामध्ये विकार आहे आणि जोपर्यंत मनामध्ये विकार आहे, जोपर्यंत मन अशुद्ध आहे, तोपर्यंत तुम्ही भावनेच्या आहारी जाऊनच कार्य करणार. कामामुळे, क्रोधामुळे, लोभामुळे, शोकामुळे तुम्ही कधीही विवेक वापरणार नाही आणि जर विवेक वापरला नाही तर स्वतःचं नुकसानच करून घेणार. म्हणून सर्व बाजूंनी सारासार विचार करून कार्य करण्याचा ज्याचा स्वभाव असतो, त्यानंतर ज्याचे ज्ञानतंतू सहजासहजी उत्तेजित होत नसतात.
चौथी गोष्ट की ज्याचे ज्ञानतंतू सहजासहजी उत्तेजित होत नसतात, म्हणजे समोर कितीही प्रलोभनं आली तरी त्याचं मन विचलित होत नाही. ज्ञानतंतू म्हणजे हे सगळे ज्ञानतंतू मनामध्ये असतात, तर मनामध्ये तो विचार आला तर आपल्या शरीरातले ज्ञानतंतू ॲक्टिव्ह होतात. म्हणजे बघणं आहे किंवा ऐकणं आहे, हे सगळे ज्ञानतंतू जे आहे की ज्यामुळे आपल्याला ज्ञान प्राप्त होते, अशी व्यक्ती कंट्रोल करू शकते, मनावर कंट्रोल करू शकते, ती बिलकुल विचलित होत नाही. ज्ञानतंतू म्हणजे बरेचदा इरिटेट होणं, ती व्यक्ती इरिटेट होत नाही. कारण शेवटी इरिटेट जर आपलं मन इरिटेट झालं तर आपल्या सगळ्या ज्ञानतंतूवर, मज्जातंतूवर त्याचा परिणाम होतोच. म्हणून तो ज्ञानतंतूवर सुद्धा नियंत्रण ठेवतो. ज्याचे ज्ञानतंतू सहजासहजी उत्तेजित होत नसतात आणि जो निरतिशय प्रेम आणि सहानुभूती संपन्न असतो आणि ज्याच्या मनामध्ये सगळ्यांविषयी प्रेम आणि सहानुभूती असते, ती सगळ्यांना घेऊन चालत असते, ती कुणालाही कमी लेखत नाही, कुणालाही जास्त लेखत नाही. लीडरशिप क्वालिटीमध्ये ही क्वालिटी खूप महत्त्वाची आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालणं हे सगळ्यांनाच काही शक्य होत नाही. म्हणजे कितीही वाईट मनुष्य असू द्या, पण त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये सहानुभूती पाहिजे. आता त्या व्यक्तीनं काही वाईट कर्म केले असेल, पण आपल्याला सहानुभूती पाहिजे की त्या माणसावर ती वेळ आली कारण ती व्यक्ती त्यावेळेस त्याला बळी पडली, म्हणजे ती परिस्थितीचा गुलाम होती, त्या परिस्थितीमध्ये त्याला काहीही उपाय नव्हता, म्हणून बाध्य होऊन त्याला त्या गोष्टी कराव्या लागल्या. पण व्यक्ती चांगली आहे. कधीकधी चांगली व्यक्ती पण वाईट गोष्ट करून बसते पुत्रमोहामुळे किंवा काही कारणामुळे, तेव्हा इथे सहानुभूती पाहिजे. आता केशवचंद्र सेनांनी नियम केलेला होता की लहानपणी मुलीचा विवाह करायचा नाही, जर मुलगी 15 वर्षाच्या आत असेल तर विवाह करायचा नाही. पण चांगला वर मिळाला, त्या चांगला वर मिळाला म्हणून केशवचंद्रांनी मुलगी 13 वर्षाची असताना तिचा विवाह करून टाकला. त्यामुळे सगळे नाराज झाले, बरेच त्यांचा संघ सोडून गेले, ब्राह्मसमाज सोडून गेले की आपण नियम केला आणि तुम्हीच नियम पाळत नाही. पण भगवान श्री रामकृष्ण म्हणाले, म्हणजे शेवटी बाप आहे, त्याला आपल्या मुलीचं कल्याण बघावंच लागेल. केलं असेल मग काय झालं, त्याच्याबद्दल एवढा विरोध करायची काय गरज आहे. म्हणजे भगवान श्री रामकृष्णांना त्यांच्याविषयी सहानुभूती होती. ठीक आहे, चूक झाली असेल, मुलीवर प्रेम असल्यामुळे. पण म्हणून काही तो व्यक्ती वाईट आहे असं नाही आहे. म्हणजे सगळ्यांविषयी प्रेम. एखादा मनुष्य दारू पितो का? कारण त्याच्या घरी खूप प्रॉब्लेम असतात. आता ते प्रॉब्लेम विसरावे म्हणून तो दारू पितो, त्याला व्यसनं लागतात. तरी भगवान श्री रामकृष्ण प्रेम करायचे. ते म्हणायचे की ठीक आहे, तो दारू सोडेल, त्याच्या समस्या जर दूर झाल्या तर तो दारू सोडून चांगला मनुष्य होऊ शकतो. म्हणून तो दारू पितो म्हणून तो कायमचा वाया गेला असं नाही आहे. प्रत्येकामध्ये ते चैतन्य आहेच, तो आत्मा आहेच आणि तो नित्यशुद्धच आहे. आता कधीकधी या जगामध्ये आपल्याला चांगली संगत मिळत नाही, वाईट संगतीमुळे किंवा परिस्थितीचा गुलाम होऊन जर एखाद्या मनुष्याने काही वाईट कर्म केलंही असेल तरी त्याच्याविषयी प्रेम आणि सहानुभूती आपल्या मनामध्ये पाहिजे. म्हणजे आपण कुणाच्याही द्वेष करायचा नाही. कितीही वाईट व्यक्ती असेल तरी द्वेष करण्याची काही गरज नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वर आहेच. आपण फक्त थोडं दूर राहायचं. तेव्हा इथे काय म्हणतात स्वामीजी की हे गुण ज्या व्यक्तीच्या ठिकाणी असेल ती व्यक्ती महत्कार्य करू शकेल. त्या व्यक्तीमध्ये महत्कार्य करण्याची कॅपॅसिटी आहे. आता बघा बिभीषण, आता बिभीषणाला रावणाने किती त्रास दिला, त्याचा अपमान केला, त्याला मारझोड केली, हे सगळं केलं. पण हे सगळं करूनसुद्धा बिभीषण शांतच राहिला. त्याने काही त्याच्याशी भांडण केलं नाही किंवा युद्धही केलं नाही. बिभीषणाने सगळं सहन केलं, कारण त्याच्यामध्ये ती कॅपॅसिटी होती. आणि विवेक केला की आपला भाऊ जे करतो आहे ते अगदी चुकीचं आहे, सीतेला आणलेलं आहे हे अगदी चुकीचं आहे, त्यामुळे रावणाचा विनाश होणार हे बिभीषणाला कळलं, पण रावणाला कुठे कळते. त्यामुळे शेवटी बिभीषण रावणाला सोडून भगवान श्री रामाकडे आला. म्हणजे बघा त्याच्या मनामध्ये कसा विवेक होता की आपला सक्का भाऊ वाईट करतो आहे, तो आपला अपमान करतो, आपल्याला मारतो, मारझोड करतो, तरीही बिभीषण कधी विचलित झाला नाही. सगळं सहन केलं, मनामध्ये विवेक होता, माहिती होतं की हे विनाशाचं कारण आहे, तरीसुद्धा मुळीच ऐकायला तयार नव्हता रावण. शेवटी रावणाला सोडून भगवान रामचंद्राकडे बिभीषणाला यावं लागलं. आणि शेवटी त्याच्यामध्ये सद्गुण होते, भगवंताने त्याचा स्वीकार केला, त्याला शरणागती दिली आणि तोच नंतर लंकेचा राजा झाला.
म्हणजे बघा, हे सगळे गुण आपल्यामध्ये जर असेल तर आपल्या हातून महत्कार्य होतील. म्हणून स्वामीजी म्हणतात, लक्षात ठेवा की जो सहजासहजी वाहवत नाही, जो शांत प्रकृतीचा असतो, सर्व बाजूंनी सारासार विचार करून कार्य करण्याचा ज्याचा स्वभाव असतो, ज्याचे ज्ञानतंतू सहजासहजी उत्तेजित होत नसतात आणि जो निरतिशय प्रेमनी सहानुभूती संपन्न असतो, फक्त तोच मनुष्य या जगात महत्कार्य करून तद्द्वारा स्वतःचेही कल्याण साधू शकतो. म्हणजे ह्या स्वामीजींच्या कोटेशनमध्ये त्यांनी आपल्याला 5 गोष्टी सांगितलेल्या आहे. हे 5 गुण आपल्याला डेव्हलप करावे लागतील. जर आपल्याला ह्या जगामध्ये महान कार्य करायचे असेल तर या 5 गोष्टी आपल्याला डेव्हलप कराव्या लागतील, तरच आपण या जगामध्ये महान कार्य करू शकू. कार्य तर सगळेच करतात, पण कार्य कसं करायचं, यश येवो अपयश येवो, कसंही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जर अविचलित राहिलो, आपलं मन विचलित होऊ दिलं नाही, सगळं सहन केलं, सगळ्यांवर प्रेम केलं आणि कामाचा वाजावाजा केला नाही, खूप दाखवलं नाही, तर मनुष्य या जगामध्ये शांतपणे राहून काहीही वाजागाजा न करता तो महान कार्य करण्यास समर्थ होऊ शकतो. हे स्वामीजींनी आपल्याला ह्या संदेशाद्वारे सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.